पुढचा लोकसभा मतदारसंघ नाशिक लोकसभा मतदारसंघ. हेमंत गोडसे शिवसेना चे उमेदवार आहेत आणि राजाभाऊ वाजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार आहेत. हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर होई होईपर्यंत हेमंत गोडसे यांना मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाच्या अनेक वाऱ्या कराव्या लागल्या होत्या, कारण छगन भुजबळ की हेमंत गोडसे असा प्रश्न या लोकसभा निवडणुकीमध्ये होता.
नाही, वाजेच आहे तिकडे, वाजे.
वाजे येणार. ओके.
महायुतीच्या घोळामुळे जी जागा घालवली गेली ती नाशिक आहे आणि तिथे काहीही नसताना राजाभाऊ वाजे निवडून येणार आहेत.
हम्म ओके. हम्म ओके, राजाभाऊ वाजे दोन,
वाजे thanks to ते एक कोणी आणखी तिसरे महाराज उभे आहेत ना तिथे, त्यांना कसं काय विसरता तुम्ही?
शांतिगिरी महाराज.
विसरू नका भगव्यांना, विसरू.
हो, त्या अपक्ष उमेदवारांना खरंच विसरायला नाही पाहिजे.
निवडणुकीच्या अनालिसिसमध्ये कोणत्याही प्रकारचा कुठलाही अपक्ष असू दे, इकडचा असू दे, तिकडचा असू दे, भगवा विसरायचा नाही.
हम्म
भगवा is the most effective colour of this elections.
मग या या मतदारसंघामध्ये तो किती फरक पडणार?
ते म्हणजे आता ते कोणाला तरी पाडतील ना, मग भगवा भगव्यालाच पाडेल.
हम्म कुणाला पाडणार? भगवाला पाडणार.
हा, भगव्यालाच पाडेल मग.
पण इथे दोन्ही भगवेच आहेत की.
नाही, पण आता त्यातही पुन्हा असली नकलीचा भांडण आहे ना, ते मला डिसाईड करायचं नाही आहे. ते नाशिकचे उमेद काय
बरं, मग तुम्ही सांगणार का गोडसे की वाजे?
वाजे.
वाजे. तीन वाजे,
राजाभाऊ वाजे.
चार वाजे.
मला असं वाटतं राजाभाऊ वाजे निवडून येतील.
हा,
दोन गोष्टी आहेत त्यात. ग्रामीण भागातलं मतदान त्यांच्या बाजूने मोठ्या प्रमाणात झालं.
ओके.
तिसरी दुसरी गोष्ट, हेमंत गोडसे यांना जी उमेदवारी देण्याची लेट झाला किंवा छगन भुजबळ यांना जी उमेदवारी दिली नाही किंवा त्यांनी माघार घेतली, जे इंटरनल गणित जे आहे ते तिकडे बसलेलं नाही आहे.
हम्म हम्म
म्हणून मला असं वाटतं की मशाल पेटवा हे तिकडे मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये सेन्स होता आणि तसा बज होता.
हम्म ओके, त्यामुळे राजाभाऊ वाजे यांनाच फायदा होताना दिसते. पाच वाजे.
मला वाटतं की राजाभाऊ वाजे याचं कारण प्रामुख्याने मुळात भुजबळांना पहिल्यांदा उमेदवारी देणार अशी प्रतिमा तयार करणं, त्याच्यातून ओबीसी वर्सेस मराठा तिथे फार मोठी गोष्ट झाली.
हम्म हम्म हम्म
कालांतराने गोडसेंवरच शेवटी मुख्यमंत्र्यांच्या आग्रहाखातीर शिक्कामोर्तब केला, त्यामुळे कुठे ना कुठेतरी ओबीसी फॅक्टर सुद्धा तिथे नाराज झाला.
हम्म
भुजबळांची सुद्धा अप्रत्यक्षरित्या नाराजी इथे परिणाम करणार आहे.
हम्म हम्म
आणि वाजे यांना जो त्यांचा मतदारसंघ विधानसभेचा आहे तिथून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळेल असं अपेक्षित आहे.
ओके, म्हणजे सहा वाजे. अभिजित?
मला वाटतं राजाभाऊ वाजे निवडून येतील या मतदारसंघात.
हम्म
आणि महाराष्ट्रात तीन मतदारसंघ असे आहेत तिथं निवडून आणण्यासाठी निवडणूक होत नाही, तिथं पाडण्यासाठी निवडणूक होते.
हम्म त्यातला हा एक.
कोल्हापूर, नाशिक आणि नगर इथं फक्त पाडण्यासाठी लोक मतदान करतात. इथं यावेळेला शिवसेनेला म्हणजे जे हेमंत गोडसे आहेत त्यांना पाडण्यासाठी मतदान झालंय, म्हणून वाजे निवडून येतील.
हम्म चला, म्हणजे वाजेंना एकतर्फी आघाडी मिळताना दिसते या लोकसभा मतदारसंघामध्ये. हा,
या मतदारसंघामध्ये जी काय गणितं झाली त्याच्या महाराष्ट्राच्या आगामी राजकारणावर अत्यंत दूरगामी परिणाम होऊ शकतात.
ओके.
भुजबळांना जी उमेदवारी देऊ केली आणि नंतर दिली गेली नाही यामुळे ते कमालीचे नाराज आहेत.
हम्म हम्म
ते काही वेगळा निर्णय घेतील की काय अशीही शंका व्यक्त केली जाते. त्यांची नाराजी महायुती जर आटोक्यात आणू शकली नाही तर त्याचे परिणाम विधानसभेवर होऊ शकतात.
आणि भुजबळांची गेल्या काही दिवसांमधली विधानं ही आणि भुजबळांची गेल्या काही दिवसातली विधानं आपल्याला दुर्लक्षित करता येणार नाहीत.
त्यांना राज्यसभा त्यांना राज्यसभा द्यावी लागेल.
पुढचा लोकसभा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. विद्यमान खासदार भारती पवार ज्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री होत्या त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या विरोधात भास्कर भगरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे.
Doctor Bharti Pawar, Doctor Bharti.
What happened? एक भारती पवार,
भास्कर भगरे, कारण कांदा प्रश्न फार पेटला आणि अजित पवारांचे या भागातले हुकमी एक्के जे विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवळ, त्यांनी महायुतीला मदत न करता वेगळं मतदान केलं.
हो या मतदारसंघात प्रभाव आहे त्याचा. हम्म ओके, एक एक.
माझ्या मते या मतदारसंघात ना गेल्या चार टर्मपासून मोदींची सभा होते. म्हणजे पूर्वी माझ्या पिंपळगावला बसवंतला ते जेव्हा गुजरातचे सी एम असताना महाराष्ट्राचे इलेक्शन इन्चार्ज होते तेव्हा झाली होती, नंतर चौदामध्ये झाली, एकोणीसमध्ये झाली आणि आताही झाली.
हम्म हम्म
प्रत्येक वेळी त्यांना म्हणजे मुख्यमंत्री असतानाच नाही, चौदा एकोणीसमध्ये पण कांदा आणि इतर शेतकऱ्यांनी आम्ही प्रदर्शनं करू, आम्ही प्रोटेस्ट करू, असा सगळा प्रकार झाला.
हम्म
प्रत्येक वेळी हा एक विद्रोह, काय म्हणतात त्याला, एक विरोध होता, प्रोटेस्ट होता, मागणी होती.
हम्म
तसं असताना सुद्धा दोन्ही वेळा दिंडोरीमधनं यांचे उमेदवार निवडून आले. पण यावेळी जो कांदा पवारांनी पेटवला,
हम्म हम्म
गुजरातचा पांढरा कांदा आणि इकडचा नाशिकचा लाल कांदा, यातलं जे तुंबळ युद्ध झालं आणि ते इम्पोर्ट एक्सपोर्ट नंतर ती ड्युटी, काय म्हणतात त्याला, ड्युटी, तो बॅन उचलणे, त्याचा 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 इथे नाही होऊ शकतो.
हम्म हम्म एक्सपोर्ट ड्युटी त्याचा परिणाम झाला आणि भगरेंना फायदा मिळणार.
पण दुसरं मी मी पी एमच्या मोदींच्या रॅलीच्या संदर्भात का बोललो मी, याचसाठी की इथे त्या गोष्टीचा काही थोडा बहुत परिणाम होऊ शकतो.
हम्म पण मग फायदा कुणाला मिळणार?
फायदा आता इथे मोदींच्या सभेचा जर फायदा झाला तर डॉक्टर पवार निवडून येऊ शकतात, नाहीतर मग कांदा त्यांच्या डोळ्यात अश्रू आणेल.
भारती पवार यांना. ओके, न्यूट्रल. ओके, न्यूट्रल आहात. एक एक.
इथं भास्कर भगरेच निवडून येतील. त्याचं कारण पुन्हा जे जे पी गाव आहे, कांदा प्रश्न हा मूळ आहेच तिथं, त्याचा जो शेतकऱ्यांच्यातला असंतोष आहे त्या त्या असंतोषाला इथं वाट मिळणार आहे.
ओके, कांदा प्रश्न. हम्म हम्म हम्म
दुसरी गोष्ट, जे पी गावित जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आहेत त्यांनी बंडखोरीचं निशाण फडकावलं होतं, पण शेवटच्या क्षणी त्यांनी माघार घेतली आणि तोही फायदा भास्कर भगरेंना होणार आहे.
हम्म हम्म ओके, भास्कर भगरेंसाठी दोन
इकडे भास्कर भगरे मला जिंकताना दिसत आहे. मी एकाच मिनिटात थोडंसं एक्सप्लेन करतो.
तीन. हा
मागच्या वेळेस जे मतदान जे गॅप होता, शिवसेना बीजेपी सोबत होती, जे पी गावित हे इंडिपेंडेंट उभे होते.
हम्म हम्म
यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे भास्कर भगरेंसोबत आहेत. निफाडमध्ये त्यांचं खूप मोठं मतदान आहे, नांदगावमध्ये मतदान आहे.
हम्म
त्या पक्षाची ओव्हरऑल सगळ्याच ह्या सहा मतदारसंघांमध्ये चांगली पकड आहे, म्हणून त्याचा थेट फायदा हा भास्कर भगरेंना होतोय. दुसरी गोष्ट, उमेदवार हा खूप सामान्य आहे.
हम्म.
लोकांना लोकांमध्ये एक चर्चा होती की किती वेळा प्र प्रतिष्ठ जे प्रस्थापित लोक आहेत त्यांना आपण द्यायचं, यावेळी सामान्य माणसाला देऊ.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि सर्वात इम्पॉर्टंट, कांदा प्रश्न हा खूप व्हॅलिड आहे इकडे, पण प्रॉब्लेम काय झाला की लोक कांद्यावरनं सेटल झाले होते, पण अचानक एक्सपोर्ट ड्युटी काढली आणि कांद्याचा भाव सव्वीसशे सव्वीसशे रुपये काहीतरी गेला आणि नंतर लगेच दोन दिवसांनी चौदाशे पड पड चौदाशेवर आला.
हम्म.
त्याचा इम्पॅक्ट काय झाला तर लोकांना म्हटलं की म्हणजे आता आता ठीक आहे, आपण देऊ शकतो मतदान, पण ह्या मतदारसंघात तुम्ही एकदा कांद्याचा भाव वाढवला, दुसऱ्या दिवशी लगेच खाली आला, तर शेतकरी जो विसरला होता तो परत पेटला आणि परत त्यांनी विरोधात मतदान केलं.
हम्म. पेटला. ओके ओके. भास्कर भगरे तीन,
भास्कर भगरे यांना.
चार.
भास्कर भगरे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील.
ओके.
कांदा महायुतीला तीन मतदारसंघात रडवणार आहे, त्यात दिंडोरी, नाशिकचा ग्रामीण भाग आणि धुळे.
दिंडोरी, नाशिक. हम्म. ओके.
त्यामुळं कांद्यांनी भाजपला किंवा महायुतीला रडवले असं म्हणायला हरकत नाही.
उत्तर महाराष्ट्रामधल्या सगळ्याच लोकसभा मतदारसंघ, काही लोकसभा मतदारसंघांमध्ये, ज्या तीन लोकसभा मतदारसंघांची नावं आता अभिजितनी घेतली त्या मतदारसंघांमध्ये कांद्याचा प्रश्न प्रचंड मोठा आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात त्याचा परिणाम होऊ शकतो आणि भास्कर भगरे यांना त्यामुळेच आघाडी मिळताना दिसतेय.